हाय सगळ्याला, जय भीम. कसे आहात सगळे? मस्त मजेत. आणि काय चाललंय तर बघा, आता सध्या लाईट आहे आणि
इतक्या दिवसापासून ब्लॉग करून नाही आला.
हा ब्लॉग आला नाही. ब्लॉग करायला एक रिझन बी नव्हतं, तर ब्लॉग केला नाही.
रिझन होतं, 2 दिवस होतं रिझन.
हो, रिझन होतं पण केला नाही. त्या दिवशी आमचे 20 एप्रिलला आहे ना, तर खूप पाऊस आणि वारं आलतं. तर एप्रिलला खूप वारं वादळ आलतं आणि पाऊस पण आलता आणि आम्ही गेलतो चक्कर मारायला त्या दिवशी.
तुम्ही
तर पटकन असं फास्ट फास्ट पळालो आणि पियुषच्या पप्पाला मी म्हणत होते, चलो भागो भागो भागो. तर खूप जोरात गाडी पळून घरी आणली आणि बरं झालं पिल्लू भिजलं नाही. आणि दुसऱ्या बाजूवाल्याचं एक झाकण आमच्या गच्चीवर येऊन पडलं, तर मला वाटतं त्यांचं पडलं, त्यांनी फुटलं नाही, पण आमचं पण गेलतं,
तिकडच्या गल्लीत
लय लांब गेलतं आमचं. त्यांचं तरी आमचंच इथं आलं बाजूवाल्याचं, पण आमचं खूप लांब गेलतं आणि ते आम्हाला माहीतच नाही कुठं गेलं म्हणून. तर सकाळी बाबावरती, पियुषच्या बाबावरती गेल्यावर बाबांनी पाहिलं की झाकण कुठं गेले गाड्या. तर मला आवाज द्यायला, तर झाकण कुठे, मी इकडं पाहिलं म्हणे पाठीमागच्या गल्लीत पण तिथं झाकण नव्हतं.
त्या उषा मावशीने पाहिलं होतं.
हां, मग त्या बाजूच्या बाईला एक विचारलं, आमचं झाकण आलं का? ते म्हणे तिकडे गेलेलं आहे ते तिकडे गल्लीत. तर खूप लांब गेलं ते, ते काम चालू आहे समोर, त्याच्या मागच्या गल्लीत गेलं. मग पियुषचे बाप्पा इकडून गच्चीहून गेले, यांच्या काम चालू आहे ते, आणि तिकडून ते झाकण घेऊन आले. तर मग त्या दिवशी दाखवायचं होतं झाकण किती लांब गेलं, पण म्हणलं जाऊ दे आता.
पण लय हे चालू होतं त्या दिवशी,
आणि रात्रभर त्या दिवशी लाईट नव्हती, थोडासाच पाऊस पडला असेल, सगळ्याला माहीत असेल जे आजूबाजूला राहतात ती आहे ना ती, तर सगळ्यांना माहीत असेल की त्या दिवशी रात्रभर लाईट नव्हती.
पण वार किती होतं. हा
बाकीच्यांची आलती, बऱ्याच 5-6 ठिकाणची लाईट आलती, पण आमची लाईट नव्हती आली. आम्ही अंधारातच होतो आणि खूप हाल झाले आमचे त्या दिवशी आणि हाल बी झाले आणि झोप पण नाही आली. तर लय परिस्थिती जाती, पण आत्ता आहे. तुम्हाला फॅन चालूच दिसत असेल, फॅन आहे चालू. तर पियुषला आवडली ती गोष्ट आणि तुम्हाला पण आवडती का काय बघू आपण. आणि पियुषला तर आवडती, तो आता रात्रंदिवस ते घेऊनच बसणार आहे. बघा काय दिसतंय,
इकडूनच इकडून थांब दिसणार नाही. हा हा.
दिसतंय का?
थोडं इकडं मागे मागे त्या तोंडा पुढं. हा आता हा दिसते.
बस. तर ही बघा, ही अशी गोष्ट आणली आम्ही. हे तुम्हाला दिसतच असेल इथं 999 रुपयाला. आणि खाली फॅनचे चित्र आहे, याच्यामध्ये फॅन आणलाय आपण छोटासा.
हे बघा मिनी टेबल फॅन ती खाली लिहिले.
आणि याला आहे ना किती पिऊ, किती घंटे चालतोय हो?
हे ते आपल्या नाही, चार्जिंग करावं लागतं तेवढं.
12 ते 15 घंटे चालतो पण थोडा नाही ना, 4 घंटे चार्जिंग आहे. 4 घंटे चार्जिंग घ्यायला, 4 घंटे चार्जिंग लावायचा आणि कमी म्हणजे एकदम 12 ते 15 घंटे चालतो पण थोडा नाही ना, 4 घंटे चार्जिंग आहे.
हाय स्पीडमध्ये ते आपल्या नाही, चार्जिंग करावं लागतं तेवढं.
4 घंटे चार्जिंग घ्यायला, 4 घंटे चार्जिंग लावायचा आणि कमी म्हणजे एकदम ती फुल करायचा ना तर ते लगेच संपून जाईल आणि कमी स्पीडमध्ये तर दमादमाने आपला थोडा थोडा बिंगल, तर थोडी थोडी हवा लागल.
हाय स्पीडमध्ये दोन.
तर पुष्ट्याने हवा घातल्यापेक्षा छान आहे का नाही? तर मला पण खूप आवड आहे. आणि डीमार्टहून आणलं आहे. डीमार्टचं नाव चेंज झालेलं आहे तिथं, चेंज झालेलं आहे, त्या दिवशीच बघितलेलं आहे मी.
हा डी होम्स.
हां, डीमार्टचं नाव चेंज झालेलं आहे. तर आम्ही आणलं आहे डीमार्टहून.
पण आता त्याचं डी होम्स नाव आहे. ते किती आजीब.
सगळ्याला माहीत असेल तिकडं TV सेंटरच्या डीमार्टहून आणलेलं आहे आम्ही. तर तुम्हाला मी आतमधून खोलून दाखवते. तर हे बघा आपला फॅन.
इकडून इकडून उलट उलट.
इकडं साहेब झोपेले, डिस्टर्ब झाले ते आपल्या आवाजाने. आणि इथून मागून काय ये यांनी माझ्या तोंडावर आणि डोळ्यावर फ्लॅश धरल्यामुळे मला काही दिसत नाही, आता पुरा अंदाज दिसायला लागले.
उठलं त्यांचे. इकून इकून.
हे बघा आता हे बाकीचं मला येणार नाही, हे त्याला येईल. तर मी त्याच्याकडे कॅमेरा धरते.
ते बघा गाईज, असा आपला पोर्टेबल आहे.
फॅन आवड आहे तुला?
उत्तम उत्तम उत्तम.
उत्तम उत्तम.
उत्तप्पा खायचा काय तुम्हाला? हे बघा इथं या सगळ्यात पहिलं इथं आपला लोगो आहे डी होमचा.
तर हे बघा इथं,
हे असा आपला ग्रिल आहे याची आणि याचे फॅन आहे, मध्ये फॅन आहे. बघा आता मी तुम्हाला याची सिस्टीम सांगतो. हे बघा इथं LED आहे, म्हणजे लाईट, फुल लाईट आहे आता.
हे बघा हे बटन आहे, तर लाईट,
आणि इथं आपण लो याच्यामध्ये तुम्हाला चालू करतो. त्याच्या पहिलं काय आपल्याला इथं खालून चालू करावं लागतो. हे बघा इथं खाली बटन आहे, त्याला असं ऑन केलं का
तर खाली पण एक बटन आहे. थांब थांब, हात काढ. ते बघा इथं बटन आहे असं.
तर हे बघा इथं आपण असं एकदा चालू केलं का हे लो मध्ये आहे, हे लो मध्ये बरं का.
हे बघा लावलाय त्यांनी फॅन.
तेव्हा केस हालते का, हालते का? तेव्हा एक टाकलंय ना त्याच्यावर.
हां हलते त्याचे कालच कटिंग केली.
हा तर आता हे बघा आपण एक मीडियममध्ये स्पीकरमध्ये घालला का इथं आपण हवा घालू.
हां ते बघा तुम्हाला फॅनचा आवाज येतच असेल.
अरे हाय, हे हाय केलं का हे 2च घंटे चालतो यावे हे याच्यावर.
तर याचं फुल आहे, तर मला पण इकडं हवं लागते.
हा तर आता आपण याच्यावर बंद करू. आणि तुम्हाला आता याचं सांगतो.
ते
आता हे बघा हे काय आहे, हे चार्जिंगचं आहे, हे दोन, हे बघा हे दोन हे चार्जिंगचे आहे.
बोट लगेच काढायचं दिसत नाही मग.
आणि हे फ्लॅश बंद करा आता. एक मिनटं. हा का यो लाईट आहे, यो एकदम ए हाय आलाय बरं का.
काय
यो किती घंटे चालतो माहिती आहे का?
किती यो लगातार नाही रे, ते संपल्यावर मग याची चार्जिंग उतरत असेल ना.
35 घंटे यो लगातार लगातार 35 घंटे. ते नाही माहीत, पण ते बॉक्सवर लिहिले.
नाही नाही, एवढा वेळ आहे.
या पाय, यो मीडियम आहे, हे मीडियम असं आहे, लो डायरेक्ट बंद.
हं,
आता आपण थोडं इकडून वायला उलट करू.
हं,
तर हे बघा, इथं थोडी थोडी जानकारी लिहिले इथं फ्लॅश. हे बघा, इथं पोर्टेबल फॅन, इथं आपले सगळे जानकारी लिहिले, याच्यामध्ये किती वोल्टेज आहे. आणि इथं मेन वॉर्निंग लिहिलेले, do not but your finger, म्हणजे याच्यामध्ये बोट नका घालू असे, ही मशीन बंद पडते.
हं.
बघा, इथं लिहिलेले मशीन the break.
बोट नाही, बोट कटून जाईन त्याच्यात. छोटंसं बोट घातल्यावर पिल्ल्या तू नाही घातलं पाहिजे.
हा असं मग बोट जातच नाही. आणि हे बघा, इथं आले बरं का, कॅमेरा थोडं पुढे आहे. हे बघा, इथं याचं हे ते पहिलं जुन्या जमान्यातले चार्जर नव्हते का?
हा, हे म्हणतो फोनच्या चार्जिंग
नाही, मी आत्ता वाचलं गाईस, ते फोनचं नाही आहे ते. याची चार्जिंग आपण फोनमध्ये घेऊ शकतो.
हाय, हे असं बटनाचं चार्जर पण आहे आपल्याकडे.
हा, हे याचं?
असं गोल असं.
हा
आणि इकडे हे वेगळं दाखवते जण आम्हाला इमोशन करते ते दाखवू दाखवू.
पप्पा तिकडे घ्या, शूट करतो. आणि हे मेन
हे बघा, तिकडून मला काय दाखवते ते चिकन.
हे बघा,
आणि माझे भुके करतात मला.
याचं आता इथं याचं मेन चार्जर आहे, हे दोन आहे याचं हे मेन आहे.
हो.
आणि एवढंच आपलं पंखा. तर
द्या बरं एवढी बटकी बिर्याणी पाठवून आम्हाला. बिर्याणी का काय आणि मटण आहे. <laughs> वाव, मी तर आत्ताच जेवायला बसेन बाबा. ते बघा, हे बा आपला फॅन असा आहे.
आता
तिकडं साहेब झोपलेले, थोडेसे साहेब पण येते तिथं.
आता आपण माझ्या पप्पाकडे आता
याचा हात टाकलाय, काढ हात.
वाव, चालू करा बरं.
आपण आपले साहेब करू.
आणि कोणी पैसे दिलेले?
तू दिलेले तू, कारण तुझ्या लेकराला गरमी होती त्याच्यामुळे ते नाही म्हणते, ते म्हणते मेरे पास मत करो, मुझे छोड़ दो, मैं आपके बीच में आना नहीं चाहता.
पैसे कोणाचे? ते नाही. आ?
हे बघा, हे आपलं फायनली तुम्हाला साधं दाखवलंय ना.
तर झालंय आपलं फायनली फॅन दाखवून आणि फॅन.
लय भारी फॅन मस्त आहे तुम्ही. हा,
<laughs> तर आम्हाला इकडे डिस्टर्ब करते ते मध्ये मध्ये बोलून आणि झोपले होते.
फायनली
अरे
तर मस्त आहे ना, मला तर खूप <laughs> खूप मस्त फॅन आहे आणि मला पण खूप आवड आहे फॅन.
फायनली हातात आला होता फॅन, पण सुटला.
आणि मला खरंच भारी आहे, म्हणजे दोन लेकराला हवा लागत आहे.
गाईज, इकडे दुसरं
ते बघा कसे मजाक चालू आहे. आणि आता ड्युटीहून आले तर
खरं चहा दे, बिस्किट दे.
याच्यातलं मी कोणतंच काही देऊ शकत नाही, चहा पण नाही, बिस्किट पण नाही.
आता ड्युटीहून आलेत आणि झोपले होते अर्धा घंटा.
उठून
तर आम्ही पियुष म्हणे की चला आपण दोघं मम्मी शूट करू आणि सांगू आपण फॅन आणलाय.
त्याच्यामध्ये शूट करून घेतलं.
तर लाईटीच्या आता पावसामुळे खूप प्रॉब्लेम होणार आहे. तर बरं आहे आपला दोन पिल्लांपुरता, दोन छोटे छोटे पिल्ले ना आमच्याकडं.
आता मी गाईज इकडे बघा. आता लाईट जाणार नाही फॅन घेतल्यावर.
काय माहिती बाबा.
मी सांगतो.
तर आपल्याला आम्हाला ते काय घ्यायचं होतं रे?
इन्व्हर्टर, जनरेटर, इन्व्हर्टर ते आहे ते घ्यायचं होतं आम्हाला.
हां, तेच घ्यायचं होतं आम्हाला, पण थोडं पैशाचं बजेट नाही आहे आणि कसं करावा, सगळंच घ्यायचं आहे ना आपल्याला. काय काय घेणार आहे आपण पण आता. तर आपला बरं आहे, स्वस्तात मस्त, खूपच छान, 999 रुपयात.
गाईज, तुम्हाला घ्यायचं असेल तर काहीच लिंक बिंक नाही देत हे हो आपल्या ॲमेझॉनवर.
बॉक्समध्ये नाही ठेवायचं, त्याला वर काढून घेऊ आपण आणि वरती लावू.
दावे माझ्याकडे इथं छातीवर ठेवू
सगळ्यांना कोणाला घ्यायचं असेल तर डीमार्टला जाऊन घ्या आणि डीमार्टहून नको
सांगणार.
का फॅन कसा आहे?
तर डीमार्टला जाऊन घ्या. आणि डीमार्टला आहे असे फॅन खूप आहेत आणि छोटे पण आहे मोठे पण आहे, तुम्हाला जसे घ्यायचे तसे घ्या.
आणि
आणि आम्हाला या आवडता ऑनलाईन बी नाही आहे आणि बाहेर दुकानात पण नाही आहे.
यो ऑनलाईन अवेलेबल नाही आहे.
आम्ही काल दुकानात खूप हिंडलो आणि खूप पाहिला तर तिथं नाही. चलो बाय, भेटेंगे दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
बाय.
आणि आमचा यो.
तोपर्यंत bye, love you and take.